येथे जाणून घ्या जीवनाशी संबंधित अशा काही रहस्यमय गोष्टींबद्दल ज्याचा उल्लेख गरुड पुराणात केला आहे, ज्याचे पालन प्रत्येक व्यक्तीने केले पाहिजे. गरुड पुराणात असे म्हटले आहे की प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे आणि दररोज स्वच्छ कपडे परिधान केले पाहिजेत. घाणेरडे कपडे घालणाऱ्यावर माता लक्ष्मी रागावते आणि त्या घरात गरिबी येते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने आपल्या स्वच्छतेची विशेष काळजी घेतली पाहिजे. दोन. जेव्हा तुम्ही आयुष्यात काही चांगले करता तेव्हा तुम्हाला अनेक मित्र आणि सहकारी मिळतात. त्याचवेळी काही लोक आहेत जे तुमच्या प्रगतीचा तिरस्कार करतात आणि तुमचे नुकसान करू इच्छितात. अशा लोकांपासून सावध राहण्याची गरज आहे आणि संयम बाळगून त्यांच्याशी कुशलतेने वागण्याची गरज आहे. त्यामुळे जीवनात संयम आणि सतर्कता याची सांगड अत्यंत महत्त्वाची आहे. एखादे काम तुम्हाला कितीही अशक्य वाटत असले तरीही ते अशक्य नाही. सतत सरावाने काहीही शिकता येते आणि कोणतेही ज्ञान मिळवता येते. त्यामुळे जेव्हाही तुम्ही काही शिकता तेव्हा सकारात्मकतेने सुरुवात करा आणि सतत सराव करा. चार. आपल्या शरीराला अन्नाची गरज असते, मात्र ते गरजेनुसारच संतुलित प्रमाणात सेवन करावे. असंतुलित आहारामुळे आपली पचनक्रिया बिघडते आणि आपल्याला सर्व प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागते. त्यामुळे अन्न नेहमी वेळेवर, पचण्याजोगे आणि संतुलित पद्धतीने खावे. पाच. एकादशी व्रताचा महिमा गरुड पुराणातही सांगण्यात आला आहे. एकादशीचा व्रत हा श्रीहरीला समर्पित असून दर महिन्यात दोनदा केला जातो. गरुड पुराणानुसार नियमानुसार हे व्रत केल्यास व्यक्तीच्या मागील जन्मातील पापेही नष्ट होतात आणि त्याच्या जीवनातील सर्व संकटेही संपतात. सहा. गरुड पुराणात तुळशीला धार्मिकदृष्ट्या उल्लेख करण्यात आला असून त्याचे औषधी गुणधर्मही सांगितले आहेत. गरुड पुराणानुसार तुळशीची पाने भगवान नारायणाला अर्पण करून रोज सेवन केल्यास व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक विकार दूर होतात. सात. गरुड पुराणात प्रत्येक धर्माचा आदर करावा असे सांगितले आहे. धर्म आणि धार्मिक स्थळाचा अपमान करणाऱ्या आणि धार्मिक स्थळावर अन्याय करणाऱ्यांना नरकात स्थान मिळते.